श्री भगवद्गीता श्लोक एकविसावा. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत. श्री भगवद्गीता श्लोक बावीसावा. यावदेतान्निरीक्ष्य योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यमस्त्रैर्न समुद्यमे. चला आता याचा अर्थ बघूया. अर्जुन असं म्हणतो की हे श्रीकृष्णा, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मधोमध उभा कर, जेणेकरून मी या युद्धासाठी उभे असलेल्या लोकांकडे पाहू शकेन आणि मला कोणाशी युद्ध करायचं आहे ते कळेल. हा श्लोक अतिशय महत्त्वाचा आहे. या श्लोकानंतरच अर्जुनाची द्विधा मनस्थिती समोर येते. श्री भगवद्गीता श्लोक तेविसावा. योत्स्यमानान्वेक्षहं य एतत्र समागतः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. श्री भगवद्गीता श्लोक चोवीसावा. संजय उवाच एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. श्री भगवद्गीता श्लोक पंचवीसावा. भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतां कुरूनिति. इथे अर्जुन असं म्हणतो, हे दुर्बुद्धी दुर्योधनासाठी युद्धास इच्छुक जे लोक आले आहेत त्यांच्याकडे मी पाहतो आहे. संजय धृतराष्ट्राला असं सांगतो की अर्जुनाच्या म्हणण्यावर श्री ऋषिकेश म्हणजे श्रीकृष्ण यांनी रथ दोन्ही सैन्यांच्या मधोमध भीष्म आणि द्रोणांसमोर उभा केला आहे आणि श्रीकृष्ण अर्जुनांना असे म्हणत आहेत की हे पार्थ, पार्थ म्हणजे अर्जुन, पहा हे कुरुवंशाचे हे सगळे लोक आहेत, हे तुझे आप्तस्वकीय आहेत आणि यांच्याशीच तुला युद्ध करायचं आहे. श्री भगवद्गीता श्लोक सव्वीसावा. तत्रापयशति स्थानं प्रार्थः पितृनथ पितामहान् आचार्यन्मातुलान् भ्रातृ न पुत्रा पौत्रा सखींस्तथा श्वश्रूश्रासुधैश्चैव सेनयोरुभयोरपि. श्री भगवद्गीता श्लोक सत्ताविसावा. तान्समीक्ष्य स कौन्तेयः सर्वो बन्धूनवस्थितान् कृपया परयाविष्टो विषीदन्निमब्रवीत्.
श्री भगवद्गीता श्लोक अठ्ठावीसावा. अर्जुन उवाच द्वष्टेमं स्वजनं कृष्णयुयुत्सं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. अर्जुनाला दोन्ही बाजूंमध्ये उभे असलेले आपले पित्र, पितामह, गुरुजन, भाऊ, बंधू, पुत्र, नातवंड, सासरे आणि मित्र दिसतात. हे सर्व बघून अर्जुन करुणेने भरून जातो. तो अतिशय खिन्न होतो आणि तो श्रीकृष्णांना असं म्हणतो की माझी गात्रं शिथिल झाली आहेत, तोंड कोरडं पडलं आहे. यावरून आपल्याला कळतं की अर्जुन या ठिकाणी मानसिक ताणाखाली आला होता. हे सगळे माझेच जवळचे लोक आहेत, यांच्याविरुद्ध मी युद्ध कसं करू, अशा मनस्थितीत तो अडकलेला होता. श्री भगवद्गीता श्लोक एकोणतीसावा. वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. श्री भगवद्गीता श्लोक तिसावा. गांडीवं संसृते हस्तात्त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. श्री भगवद्गीता श्लोक एकतीसावा. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न चे श्रेयोनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. इथे अर्जुन म्हणतो की हे श्रीकृष्णा, माझी गात्रं शिथिल झाली आहेत, तोंड कोरडं पडलं आहे, शरीर थरथरतं आहे, मला रोमहर्ष झालेला आहे, युद्ध आहे म्हणून स्फुरण चढलं आहे, पण समोर माझे आप्तस्वकीय बघून मी भ्रमात पडलो आहे. माझ्या हातून माझं धनुष्य गांडीव निसटतं आहे, मी धड उभा राहू शकत नाही आहे, माझं मन भरकटतं आहे. हे केशवा, तुला शुभ परिणाम दिसत नाही आहेत. राज्य, भोग किंवा विजयाची मला इच्छा नाही आहे. श्री भगवद्गीता श्लोक बत्तीसावा. न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किन्नो राज्येन गोविंद की भोगैर्जीवितेन वा. श्री भगवद्गीता श्लोक तेहतीसावा. येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगाः सुखानि च त इतेमेव स्थिता युद्धे प्राणं त्यक्त्वा धनानि च. श्री भगवद्गीता श्लोक चौतीसावा. आचार्याः पितराः पुत्रास्तथैव च पितामहाः मातुलाः श्वश्रूः पौत्राः शालाः संबंधिनस्तथा. इथे अर्जुन असं म्हणतोय की हे केशवा, हे कृष्णा, मला ह्याचे चांगले परिणाम दिसत नाही आहेत. राज्य, भोग किंवा विजयाची मला इच्छा नाही आहे, कारण ज्यांच्यासाठी राज्य हवं होतं तेच माझ्यासमोर प्राण देण्यासाठी उभे आहेत. माझे गुरुजन, पितर, पुत्र, पितामह, नातेवाईक हे सगळेजण माझ्या विरुद्ध उभे आहेत. तर काय अर्थ आहे हे युद्ध मी कोणासाठी जिंकू, अशा भ्रमात तो पडलेला आहे. श्री भगवद्गीता श्लोक पस्तीसावा. एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किन्नु मही कृते.
श्री भगवद्गीता श्लोक छत्तीसावा. निहत्य धार्तराष्ट्रान्नः का प्रीतिः स्याज्जनार्दन पापमेवाश्रयेदस्मान्नहतानततायनः. श्री भगवद्गीता श्लोक सदतीसावा. तस्मान्नार्हा वयं हन्तु धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनं स्याम माधव. इथे अर्जुन कृष्णांना म्हणतो, हे माधवा, मला त्रैलोक्याचं राज्य जरी मिळालं तरीही माझ्यासमोर उभे असलेले माझे भाऊ, माझे नातेवाईक ह्यांना मारण्याची माझी इच्छा नाही. दुर्योधन आणि त्याचे भाऊ लोभाने अंध झाले आहेत, पण मी माझा धर्म का सोडू? मी माझा धर्म सोडून ह्यांना का मारू? श्री भगवद्गीता श्लोक अडतीसावा. यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहतचेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. श्री भगवद्गीता श्लोक एकोणचाळीसावा. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. अर्जुन पुढे म्हणतो, हे माधवा, जरी कौरव लोभाने अंध होऊन कुलनाशाचा दोष आणि नातेवाईकांचा नाश हे पाप समजत नाहीत, तरी आपण विवेकी असून हा अधर्म का करावा? कुल जर नाश झाला तर धर्म नष्ट होतो आणि अधर्म वाढतो. त्यामुळे हे करण्याची माझी इच्छा नाही. श्री भगवद्गीता श्लोक चाळीसावा. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मः सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नधर्मोऽभिवत्सतु. इथे अर्जुन पुढे असं म्हणतो की जर कुळाचा नाश झाला तर आपल्या परंपरा ह्या नष्ट पावतील आणि त्याचा परिणाम उरलेल्या सगळ्या आपल्या कुटुंबाला भोगावा लागेल. त्यामुळे ह्यांच्यासोबत युद्ध करायला मी खरंच तयार नाही आहे. मला त्रैलोक्याचं राज्य जरी मिळत असेल, काहीही मिळत असेल, तरीही मी माझ्या प्रियजनांना समोर बघून त्यांच्यावर बाण उगारण्याची हिंमत माझ्यात नाही आहे.